चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा गळा आवळून खून. राधानगरी तालुक्यातील चाफोडी येथील घटना, संशयित पतीस अटक. चारित्र्याच्या संशयावरून पतीने पत्नीचे डोके भिंतीवर आपटून त्यानंतर तिचा गळा आवळून खून केल्याची घटना राधानगरी तालुक्यातील चाफोडी येथे घडली. राधानगरी पोलिसांनी संशयित पती पांडुरंग चरापले यास अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की चाफोडी येथील पांडुरंग ज्ञानू चरापले यांची पत्नी मंगल चरापले हिच्यावर चारित्र्याच्या संशयावरून वारंवार वाद होत होते. सोमवारी सायंकाळी दोघांच्यात वाद झाला. पांडुरंग याने पत्नी मंगल हिचे भिंतीवर डोके आपटले. त्यानंतर तिचा दोरीने गळा आवळला. बेशुद्ध अवस्थेत पडलेल्या पत्नीला पांडुरंग याने त्वरित उपचारासाठी राशिवडे येथील खाजगी दवाखान्यामध्ये दाखल केलं. पत्नी मंगल ही जिन्यावरून पडल्याचे सांगून उपचार करण्याची विनंती केली. मात्र त्याची संशयास्पद हालचाल पाहून पत्नीच्या नातेवाईकांनी राधानगरी पोलीस ठाण्यात याची माहिती दिली. त्यानंतर तातडीने राधानगरी पोलीस चाफोडी येथे जाऊन घटनेची माहिती घेतली. पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी पांडुरंग चरापले यास ताब्यात घेऊन पोलिसांच्या खाक्या दाखवल्यानंतर त्याने चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा खून केल्याची कबुली दिली. अधिक तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे व पोलीस करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.